या ठिकाणी आमच्या आळंदी पंढरीचे वारकरी आणि आमचे मार्गदर्शक आनंदबाबा यशवंतराव वरपे अनावसर मंडळीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस. सोनवणे क्रेन सर्व्हिसचे मालक हवेली केसरी बब्या ग्रुप गोरक्षेत्राचा सोनवणे अनावसर मंडळीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस.
या ठिकाणी या उत्सवासाठी आळंदी पंढरपूरचे निष्ठावंत वारकरी हरिभक्तीपरायण आनंद मामा यशवंत वरपे मामांकडून रोख 50,000 रुपयाची देणगी आहे, 51,000 रुपयाची देणगी आहे. मामा आपण गाड्या बैलांचा या ठिकाणी उपस्थित आपला गाडा गेल्यानंतर या ठिकाणी सन्मान होईल, त्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आलेल्या स्टेजवर यायचे.
काट्यांचा मेळ द्या, काट्या टाकून द्या, सहकार्य करा सगळी मंडळी.
दीपक शेठ सोनवणे, निखिल शेठ सोनवणे, शुभम शेठ सोनवणे आणि रामदास शेठ सोनवणे, संजय काका सोनवणे इनामदार अनावसर मंडळीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस स्वागत.
आणि आतापर्यंत सकाळपासून दोन गाडा मालक या ठिकाणी घाटाचा राजा मानकरी ठरलेले आहे. पहिला गाडा गणेश धामणकर प्रमोद मधुबन टेकायला आता या ठिकाणी हरिभक्त आनंद यशवंतराव वरपे मामा आणि बब्या ग्रुप बैलगाडा संघटना जुगलबंदी 12 सेकंद 51 मिली पॉईंट करायच्या गजरात स्वागत.